2016 IPL season RCBचा ड्रीम सीझन होता, कारण की त्यामध्ये त्यांचे जेवढे प्लेयर होते तेवढे फॉर्ममध्ये होते. त्यांच्यापुढे होते Chris Gayle, Virat Kohli, AB Devilliers, Shane Watson, KL Rahul, Yuzi Chahal, Chris Jordan सारखे एकसे एक खतरनाक प्लेयर होते. आणि त्यामध्ये त्यांनी चांगला प्रदर्शन करून फायनलमध्ये एंट्री केली होती. आणि त्यामध्ये विराट कोहलीने 4 शतक मारले होते आणि त्या सीझनमध्ये त्याने 2016मध्ये 973 रनाचा मोठा विक्रम मांडला होता. 2016 IPL सीझनमध्ये RCBची सुरुवात एकदम खराब झाली. ज्यांनी 5 मॅच 3 मॅच तर गमावलेच होते. त्यामध्ये RCB सर्वांची होप होती की आता RCB फायनलमध्ये किंवा प्लेऑफसाठी क्वालिफाय होणार नाही, कारण की ज्या परिस्थितीमध्ये RCB होती त्यामध्ये वाटत नव्हते की RCB qualify होईल. पण RCBची ज्या त्यांनी कमबॅक केला तर एकसे एक मॅच जिंकत गेले. त्यामध्ये विराट कोहलीने 4 सेंचुरी मारली. तर पहिला जो Viratkohli 4 सेंचुरी आला त्यामध्ये त्याची पहिली जी सेंचुरी ते गुजरात लॉयन्सची होती राजकोटमध्ये 2016मध्ये त्यांनी 63 बॉलमध्ये 100 रन मारले. त्यानंतर त्यांनी रायझिंग पुणे सुपर जायंटच्या विरुद्ध 58 बॉलमध्ये 108 रनांची पाळी केली. त्यानंतर पुन्हा गुजरात लॉयन्समध्ये ग्रीन आर्मीमध्ये AB डिव्हिलियर्सने शतक मारलं. त्याकडे दोन्ही भावंडांनी एक कंप्लीट करून त्यांनी RCBला जिंकवलं. त्यामध्ये विराट कोहलीने सेंचुरी मारली आणि आपली AB डिव्हिलियर्सने आपली सेंचुरी पूर्ण केली. त्या मॅचमध्ये तो ग्रीन आर्मी होती, त्या मॅच सहज जिंकली. त्यानंतर Viratkohli, तुम्ही म्हणू शकता की Viratkohli 2016मध्ये KKRचे मॅच खेळत होतं. त्यामध्ये त्यांच्या जे फिल्डिंग करतो तेव्हा एका हॅमस्ट्रिंग करून जंप मारली, ते त्यांनी थोडंसं त्याच्या बोटात जे होती टाकी म्हणजे एक तिची रिस्ट जी होती ते पूर्ण उखडली होती. आणि त्या कोणी सगळ्यांनी म्हटलं की आता तो बस, पण त्या मॅचमध्ये एक चांगली केली. त्यानंतर त्यांचा जो मॅच होता तो मोस्ट इम्पॉर्टंट होता, त्या होता किंग्स 11 पंजाब विरुद्ध. त्यामुळे सगळ्यांनी म्हटलं की Viratkohli आज खेळू नको तू, कारण की विराट कोहलीच्या रिस्टमध्ये 8 टाके लागले होते. त्या 8 टाके लागून असल्यावर विराट कोहलीने म्हटलं की नाही, मला खेळायचं आहे म्हणजे खेळायचं आहे. विराट कोहलीनं किंग्स 11 म्हणजे एक शतक मारलं आणि सगळ्यांना म्हटलं की 15 ओव्हरच्या आधी सेंचुरी मारणारा हा बंदा मला, कारण की 8 टाके, तुम्ही विचार 8 टाके हाताला पडले आणि त्यावर त्यांनी सेंचुरी मारली, त्यासाठी मोठी गोष्ट नाही राहणार. आणि विराट कोहलीनं तिथे सेंचुरी मारली आणि त्यानंतर क्वालिफाय झाली प्लेऑफसाठी RCB 2016च्या. तर पहिला जो क्वालिफायर होता तो गुजरात लायन्स विरुद्ध होता. त्यामध्ये गुजरात लायन्सने पहिले फलंदाजी केली त्यामध्ये आणि RCBने एक त्यांना हे करून AB डिव्हिलियर्सने जिंकवले. आणि त्यामध्ये सर्व टीम फायनलमध्ये पोहोचली. उत्सुक झाली की यंदा जो निराशक होती जिथं 2009 आणि 2013मध्ये पडली होती. त्यानंतर आता हे ट्रॉफी आपल्यापाशी येईन. पण RCBचं नशीब तुम्हाला माहीत आहे, फायनलमध्ये SRH विरुद्ध RCB झाली. त्यात एक चांगला प्रदर्शन केलं RCBनं आणि त्यात पहिले स्टार्टिंगमध्ये केली, पण बेन कटिंग जेव्हा आले तेव्हा सर्वांना चकित केलं आणि 271 रनचं टार्गेट दिलं. त्यात RCB जेव्हा तिकडून फलंदाजीला आली तेव्हा क्रिस गेल आणि विराट कोहलीची एक अरसक सुरुवात आणि ज्या प्रकारे त्यांनी केली, तर असं वाटते की मॅच जिंकेल आणि ट्रॉफी पण जिंकेल. पण Viratkohli आणि क्रिस गेलच्या विकेटनंतर कोणी पण तेवढा सहभाग दिला नाही आणि RCB 2016चा फायनल हारली आणि SRHने आपली IPLची पहिली ट्रॉफी जिंकली. आणि पण असं होतं कारण की KL Rahul ज्या फॉर्ममध्ये होते RCB जिंकावाजी आणि KL Rahul, Shane Watson जे यांचे पहिले जे हे होते प्लेयर ते खूप चांगले होते. असं वाटतं की RCB जिंके, पण जिंकली नाही. तर जाऊ द्या, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.